नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण 32 छातीसाठी प्रिन्सेस ब्लाउजची कटिंग पाहणार आहे. तर चला पाहूया. अस्तरला आधी खालच्या साईडला एकसारखं यावं म्हणून मी पट्टीने रेष मारून घेतली. त्यानंतर त्या रेषेच्या पासून आपण उंची टाकून घेणार आहे. उंची आहे 14 अधिक 1 इंच, शिलाई मार्जिन 15 आणि शोल्डर घेतलेला आहे 5 इंच. उंची मार्क करून घेतली आहे दुसऱ्या साईडला. त्यानंतर आपण टाकणार आहे मुंड्याचं माप. तर 32 छातीसाठी मुंडा टाकलेला आहे 5.5 इंच. दोन्ही साईडनी चेक करायचं. पहा थोडंसं कमी जास्त होतं, त्याच्यामुळे आपण दोन्ही साईडनी चेक करून घ्यायचं. त्यानंतर मुंड्यावरून आता आपण टाकणार आहे छातीचं माप. तर छाती आहे 32, त्याचा चौथा भाग घेतला आपण 8 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन असे मिळून 10 इंचावरती मार्क करून घेतलेले. पट्टीच्या साहाय्याने आपण रेष मारून घेतली. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे कमरेचं माप. तर छातीचं माप आहे 10 इंच, तर त्याच्यापेक्षा आपण अर्धा इंच कमी करून घ्यायचं, म्हणजे 9.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं कमरेच्या साईडला. तर ही यांची कंबर छोटी होती, त्याच्यामुळे मी जर 1 इंच कमी केले होते, 9 इंचावरती मार्क केलं होतं, पण शक्यतो अर्धा इंच कमी करून मार्क करायचं. तर शोल्डर टाकलेला आहे पहा, तयार शोल्डर आहे आपले 2.5 इंच, त्यामध्ये अर्धा इंच आपण मार्जिन ॲड करून 3 इंचावरती मार्क करून घेतले. त्यानंतर आता आपल्याला मुंड्यावरती 1 इंचावरती मार्क करायचे. त्याच्यानंतर तिरकी रेष मारून तिथून आपल्याला क्रॉस टेप, तिरका टेप धरायचा आणि त्यावरती 1 इंचावरती मार्क करून अशा प्रकारे मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. यानंतर आता आपण पाठीमागचा गळा काढणार आहे. गळा आहे 9.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन, 10 इंचावरती मार्क करून घेतले आणि गळ्याचा असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे शोल्डर उतार. तर अर्धा इंच गळ्यावरती मार्क करून घ्यायचं आणि तिरकी अशी लाईन शोल्डरला जोडून मुंड्याच्या साईडला देऊन घ्यायची. त्यानंतर असा आपण पाठीमागचा भाग कट करून घेणार आहे, पण या पाठीमागच्या भागात शोल्डर उतार कट केलेला नाही आहेत का, तर आपल्याला यावरून पुढच्या भागाचं माप टाकायचं आहे. तर पण पुढच्या भागाचं माप टाकूया. पहा पाठीमागचा भाग आहे असा आपण ठेवून घेणार आहे. त्याआधी आपल्याला आपलं कापड व्यवस्थित एकसारखं आहे का नाही ते चेक करून घ्यायचं आणि नंतर दोन्ही कापड एकसारखे असेल तर आपण नंतर आपलं माप टाकून घ्यायचं आहे. तर पाठीमागचा भाग टाकून घेतला, व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा. ओपन साईडला पाठीमागच्या गळ्याची बाजू टाकलेली आहे पहा, आणि पाठीमागचा भाग टाकताना बंद बाजूला टाकायचा. पुढचा भाग ओपन असल्यामुळे ओपन साईडला टाकलेला आहे.
त्यानंतर दुसऱ्या साईडला पण आपल्याला मार्जिन ॲड करता येईल एवढी जागा सोडून पूर्ण पाठीमागचा भाग आहे जसा आखून घ्यायचा. त्यानंतर आता आपण मुंड्याचं माप टाकून पाठीमागचा भाग जो आखला आहे तो डार्क करून घेणार आहे. अशा प्रकारे पूर्ण आखून त्या रेषा डार्क करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपल्याला पुढच्या भागाचं माप टाकायचं आहे, तर त्याच्यासाठी आता आपण टाकणार आधी गळा. तर गळ्याची रुंदी आहे 2.25 इंच आणि पुढचा गळा आहे आपला 6.5, 6 इंचाचा गळा आहे, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन. खालच्या साईडला पहा 2.5 इंच घेतलेले आणि अशा प्रकारे बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गोल गळ्याचा माप टाकून घ्यायचा. तुम्हाला जो गोल गळा, पंचकोनी, पान कोणताही गळा आपण टाकून घेऊ शकतो. पुढचा गळा कोणताही आपण पंचकोनी करू शकतो, पान गळा करू शकतो किंवा गोल. तर हा इथे मी गोल गळा करून घेतला आहे. खाली कमरेच्या साईडला अर्धा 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 इंच वाढवून घेतलेले पहा. अशा प्रकारे अर्धा इंचावर मार्किंग करून आपल्याला सरळ रेष देऊन घ्यायची. त्यानंतर आपल्याला आडवा टक्स टाकायचा आहे. 32 छातीचा ब्लाऊज आहे, तर मी 3.5 इंचावरती मार्क करून घेतला आडवा. तर पहा टक्स पॉईंट घेतलेला आहे मी 10.5 इंच. 10.5 इंचावरती मार्क करून घेतले टक्स पॉईंटला आणि आडवा टक्स आणि उभा जो मार्क केलं तर टक्स पॉईंट ते जोडून घेणार आहे. त्यानंतर मुंड्याचं माप, मुंडा काढून घेतला. 1 इंचावरती तिरका टेप धरून मुंडा काढून घेतला. टक्स माप टाकून घेणार आहे, त्याच्यासाठी आता आपण 2 इंचावरती मार्क करून घेतली आणि त्या 2 इंचावरून 1.5 इंचावरती मार्क करायची आणि हा पहा अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा. थोडासा असा येसचा जो खालचा आकार असतो त्या प्रकारे आकार देऊन घ्यायचा. मुंड्यावरती 0.75 इंचावरती मार्क करून तो आकार कटोरीचा, प्रिन्सेसचा कटोरीचा आकार जोडून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे खाली कमरेचं माप. इथे आपण पहा 2 इंच टक्स घेतलेला आहे, तो कट होणार आहे. त्यानंतर आपल्याला ते कट झाल्यानंतर कमरेत माप कमी पडेल, त्याच्यासाठी आता आपल्याला माप टाकायचं आहे. पहा कंबर आहे 6.5 इंच, कमरेचा चौथा जो भाग आहे तो 6.5 इंच आहे. त्याच्यामध्ये पहा शिलाई मार्जिन 2 इंच ॲड केले आणि नंतर जो टक्स कट होणार आहे तेवढे 2 इंच पुन्हा ॲड केले, असे 4 इंच ॲड केलेले.
आहेत.
कमरेचं माप मी पुन्हा सांगते पहा, आपलं 2 इंच टक्ससाठी जाणार आहे, तर कमरेचा चौथा भाग आहे 6.5 इंच, तर 6.5 इंच कमरेचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन 2 इंच आणि 2 इंच जो टक्स कट होणार आहे त्यासाठी 2 इंच, अशा प्रकारे 4 इंच एक्स्ट्रा घेतलेले. अर्धा इंचाचं मार्किंग देऊन मुंड्यात अशा प्रकारे कमरेची आणि छातीची लाईन जोडून घेतलेली आहे. खालच्या साईडला पहा टक्सच्या तिथून आपल्याला अशा वरच्या साईडला तिरक्या लाईन देऊन घ्यायच्या आहेत आणि नंतर ते कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा प्रकारे मी कटिंग करून घेतले. आधी प्रिन्सेस कटोरीच्या साईडचा भाग कट केलेला आहे, त्याच्यानंतर जो हा आपला 2 इंचाचा टक्स होता तो कट करून घेतला आणि नंतर असा प्रिन्सेस कटोरीची कटिंग करून घेतली. पुन्हा गळ्याची कटिंग करून घ्यायची. गळा कटिंग करून झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे राहिला आपला एक शोल्डर उतार द्यायचा, तर शोल्डर उतार देऊन घ्यायचा. अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आणि अशी मुंड्याच्या साईडला तिरकी लाईन देऊन शोल्डरला जोडून घ्यायची. अशा प्रकारे शोल्डर उतार द्यायचा आणि तो कट करून घ्यायचा. त्यानंतर मुंड्याचा भाग कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग कट झालेला प्रिन्सेसचा अस्तरवरती, तर आपण आहे तसा भाग ब्लाऊज पीसवरती ठेवून पाठीमागचा भाग अशा प्रकारे थोडं थोडं ब्लाऊज पीसचं ठेवून कट करून घेणार आहे. पुढचा आणि मागचा दोन्ही भाग कट करून घेणार आहे. बाहीचं कटिंग फुग्याची बाही होती त्याच्यामुळे मी त्याचं कटिंग सेपरेट टाकलेलं आहे, तर नक्कीच लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही नक्कीच पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.